दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
संपूर्ण तालुक्यात दारू, मटका, गुटखा, बुक्की, आकडे या धंदेवाल्यांना ऊत आला आहे. प्रशासन मात्र गांधारीची भूमिका घेत आहे. युवा पिढी या धंद्याकडे वळत आहे आणि त्यामुळे युवा पिढी व्यसनाधीन होऊ लागली आहे. आतापर्यंत दारू, मटका, गुटखा या सर्वच व्यवसायांवर कोणतीही मोठी कारवाई पोलीस प्रशासनाने न केल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. दारूच्या व्यसनात लाखो रुपये मिळवून व्यावसायिक व्यसनाधीनता वाढवत आहेत. याबाबत 2 दिवसापूर्वीच विविध संघटनांनी मोर्चा काढून सदर धंद्यांवर कारवाई करावी अशी मागणीही केली होती. त्यामुळे दिवसेंदिवस 2 नंबरचे धंदे वाढू लागलेत. नक्की या व्यावसायिकांवर कारवाई का केली जात नाही? या व्यावसायिकांच्या मागे मोठ्या राजकीय व्यक्तीचा हात आहे का? असे एक ना एक अनेक प्रश्न आता पुढे येताना दिसत आहेत. मध्यंतरीच देशी दारू वाहतूक करणाऱ्या ऑल्टो गाडीने हिंगणगाव खुर्द येथील संदेश दंडवते यांना धडक दिल्याने एक युवा कार्यकर्ताही मृत्युमुखी पडला. असे बरेच प्रकार अपघात घडूनही व्यावसायिक मात्र निवांत आहेत. मग या अशा व्यावसायिकांवरती कारवाई का होत नाही? पोलीस प्रशासनाने सदर व्यावसायिकांवरती गांभीर्याने दखल घेऊन ठोस कारवाई करावी अशी तालुक्यातील नागरिकांकडून सध्या मागणी केली जात आहे. Bureau report, 7 Star News, Vita.